नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन ते तीन वर्षाच्या मुलीसाठी सुंदर असं फुल स्लीव्जमध्ये जॅकेट कसं बनवायचं याची अगदी सोपी बघ पद्धत बघणार आहोत. तर येथे बघू शकता मी इथे अस्तर घेतलेला आहे हाफ मीटर. तर सर्वात अगोदर आपण अस्तरावरती याचं कटिंग करून घेऊया आणि मेन फॅब्रिक मी घेतलेला आहे एक मीटर. तर अस्तरावरती मी अगोदर वरच्या साईडला अर्धा इंचावरती सरळ रेषा आखून घेतली आणि इथे मी जॅकेटची उंची ठेवलेली आहे बारा इंचाची. तुम्हाला जर एक्स्ट्रा वाढवून घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर इथे शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला चार इंच. जर तुम्ही चार ते पाच वर्षाच्या मुलीसाठी जॅकेट शिवत असाल तर तुम्ही साडेचार इंच घेऊ शकता. ठीक आहे. तर इथे मी चार इंच शोल्डर घेतला आणि आर्महोल पण इथे चार इंचच घेतलेला आहे आणि इथे समोर पुढे छातीची रेषा सरळ आखून घेतली. तर इथे छातीचा चौथा भाग मी सात इंच घेतलेला आहे आणि त्याच्या पुढे दोन इंच शिलाई मार्जिन घेतलं आणि पुढे आर्महोलचा शेप आहे तो देऊन घेतलेला आहे. आणि कमरेचा चौथा भाग पण इथे मी सात इंच घेतलेला आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन घेतलं आणि इथे शिलाई मार्जिनची सरळ रेषा आखून घेतलेली आहे. आता केलेल्या मार्किंगवरती आपण कटिंग करून घेऊया. तर इथे वरती अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, बघू शकता बॅक पार्टला आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा लागतं म्हणून. तर इथे आपण फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट दोन्ही सोबतच कटिंग केलेला आहे फोर फोल्डमध्ये बघा. तर बघा यातला फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट बाजूला काढून घेऊया आणि फ्रंट पार्टचा इथे एक्स्ट्राचा जो अर्धा इंचाचा पार्ट आहे तो मी कट केला. आपल्याला फक्त बॅक पार्टला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे मार्जिन. तर इथे दोन इंच गळा रुंदी घेतली आणि हाफ इंच मी इथे शोल्डर उतार दिलेला आहे गळ्या इकडे मुंड्याच्या साईडने बघू शकता. आणि इथे गळ्याचा खोलगट आकार मी एक इंचावरती देऊन घेतलेला आहे. या पद्धतीने गोलाकार शेप देऊन घ्यायचा. तर इथे बॅक पार्टचं आपलं कटिंग करून झालेलं आहे. आता फ्रंट पार्टचं कटिंग पण करून घेऊया. दोन इंच गळा रुंदी घ्यायची आहे फ्रंट पार्टला सुद्धा आणि ते खालच्या साईडला अडीच इंचावरती मार्किंग करायचं. जॅकेटचा आपल्याला शेप द्यायचा आहे तिथून आपल्याला, त्याच्यामुळे तर या पद्धतीने तुम्ही कोणत्याही प्रकारचा शेप आहे तो देऊ शकता. जर तुम्हाला गळ्याचा शेप द्यायचा आहे वरच्या साईडला तर गळ्याचा शेप पण देऊ शकता. तर मी असं मार्किंग करून घेतलं आणि शोल्डर उतार देऊन घेतलेला आहे मुंड्याच्या साईडने. आणि इथे वरच्या साईडला इथे बघा एक इंचापर्यंत शिलाई मार्जिनच्या इथे असा गोलाकार शेप देऊन घेतलेला आहे, म्हणजे फिटिंग आपलं खूप सुंदर येतं. तर इथे गळ्याच्या इथे कट्स मारून घेतला आणि या पद्धतीने मध्यावरती पण कट्स मारून घेतला आणि आपलं फ्रंट पार्टचं इथे कटिंग पण ऑलमोस्ट डन झालेलं आहे. बघा किती सुंदर शेप दिसत आहे. तर बघू शकता हा बॅक पार्ट येणार आहे आणि हा फ्रंट पार्ट येणार आहे आपला. आणि शोल्डर बघा अर्धा इंच एक्स्ट्रा येणार आहे बॅक पार्टचं. ठीक आहे, आता याचं मेन फॅब्रिकवरती आपण कटिंग करून घेऊया. तर हे मेन फॅब्रिक मी घेतलेलं आहे. आता याची फोर फोल्डमध्ये आपण घडी घालून घेऊया. सेम अस्तराची जशी फोल्ड फोल्डमध्ये घडी घातलेली होती फोर फोल्डमध्ये, तशीच मेन फॅब्रिकची पण आपण घडी घालून घेतली. आणि आता बॅक पार्ट ठेवून आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे या पद्धतीने.
नेहमी बॅक पार्टवरती कटिंग करायचं असतं मेन फॅब्रिकवरती. बघा या पद्धतीने. तर इथे बंद बाजू आहे ती मी कट करून घेतली. तर मेन फॅब्रिकवरती पण आपण आता सेपरेट पार्ट आहे ते अस्तराचे ठेवून घेऊया. हा बॅक पार्ट येणार आहे आणि हा आपला फ्रंट पार्ट येणार आहे. तर आता स्लीवचं कटिंग करून घेऊया. स्लीवचं कटिंग करण्यासाठी पण मी अगदी सोपी ट्रिक्स तुम्हाला सांगत आहे. बघू शकता आपल्याला फ्रंट पार्टचं अस्तर आहे ते घ्यायचं आहे. तर त्या अगोदर आपल्याला हे जेवढं शिल्लक राहिलेलं कापड आहे त्याच्यात फोर फोल्ड घडी घालून घ्यायची आहे या पद्धतीने बघू शकता. आणि हा आर्मोल आहे तो या पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. सर्वात अगोदर बाहीची उंची तुम्हाला किती ठेवायची आहे ती तुम्ही ठेवायची आहे आणि सरळ रेषा आखून घ्यायची. आणि ते दोन ते अडीच इंच तुम्ही कॅप हाईट घ्यायची आहे आणि असा आर्महोल तिरका ठेवून मोजून घ्यायचं आपलं कुठे मार्किंग येत आहे तिथे. तर बघा या पद्धतीने अडीच इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे कॅप हाईटचं आणि तिथून पुढे दीड इंच घेतलेलं आहे बघा. आणि या पद्धतीने पुढच्या आणि पाठीमागच्या मुंड्याचा शेप द्यायचा आहे. बाहीचं कटिंग माहीत नसेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन बघा, खूप सोपी पद्धत आहे माझी बाही कटिंगची आणि बाही कटिंगचे व्हिडिओ माझे खूप व्हायरल झालेले आहेत, जाऊन चेक करू शकता. तर लहान मुलींचं आहे त्याच्यामुळे डायरेक्ट मी आर्महोल ठेवूनच याचं कटिंग केलेलं आहे, कारण की कुठे कमी जास्त व्हायला नको, कारण की लहान मुलांची मुलींचे मापे आहेत ती खूप किचकट असतात मैत्रिणींनो. तर इथे मी कटिंग केलेली बाही बरोबर आहे का ती बघितली तर एकदम परफेक्ट येत आहे. तर आपला फ्रंट पार्ट बॅक पार्ट आणि इथे बाहीचं कटिंग ऑलमोस्ट कट करून झालेलं आहे. चला तर मग आपण याचं लगेच स्टिचिंग बघूया. व्हिडिओ थोडासा फास्ट घेत आहे मैत्रिणींनो, कारण की बऱ्याच मैत्रिणींना काय होतं व्हिडिओ मोठा झाला की आपला व्हिडिओ उगाचच मोठा होऊन जातो आणि जे ते महत्त्वाचे पॉईंट आहेत तिथे मी तुम्हाला व्यवस्थित डिटेलमध्ये सांगणार आहे. ठीक आहे. तर मेन फॅब्रिकवरती आता सर्वात अगोदर आपण बॅक पार्टचं कटिंग करून घे स्टिचिंग करून घेऊया. तर मेन फॅब्रिकवरती मी इथे अस्तर ठेवलेला आहे आणि या पद्धतीने गळ्याच्या कडेने टीप मारून घेतली पाव इंचाचं अंतर सोडून आणि आता ते कट करून घेतलं आणि अशा गळ्याच्या कडेने कट्स मारून आतल्या साईडला टर्न करून घ्यायचं आहे अस्तर आपलं, बघू शकता. आणि आता याच्यावरती दाबशिलाई देऊन घ्यायची आहे अगदी फिनिशिंगमध्ये. अगदी झटपट मैत्रिणींना आपलं पंधरा ते वीस मिनिटात हे लहान मुलीचं जॅकेट आहे ते अगदी फिनिशिंगमध्ये ते स्टिचिंग करून तयार होतं. व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. खूप साऱ्या टिप्स मी इथे तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग करताना सांगत असते. तर इथे बघा आता मेन फॅब्रिकवरती बरोबर अस्तरच्या कडेकडेने आपण टीप मारून घेऊया. मुद्दामूनच मी इथे अस्तर मेन फॅब्रिक आहे ते कट केलेलं नाही आहे. असं अस्तर जोडल्यानंतर आपण कट करून घ्यायचं आहे, म्हणजे कुठे कापड कमी जास्त झालं तर ते आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. तर बघा या पद्धतीने आपलं बॅकपार्ट रेडी झालेला आहे आणि खाली जे एक्स्ट्राचं ठेवलेलं आहे मेन फॅब्रिक ते त्याच्यावरती आपण फोल्ड करून घेऊया असं.
म्हणजे तुम्हाला कुठली एक्स्ट्राची पट्टी लावायची गरज पडणार नाही, त्याच्यातच मी फोल्ड करून घेतलेला आहे. तर बघा बॅक पार्ट आपला एका सेकंदात रेडी करून झालेला आहे. आता फ्रंट पार्ट पण आपण रेडी करून घेऊया. सेम त्याच पद्धतीने मेन फॅब्रिकवरती फ्रंट पार्ट ठेवून घ्यायचा आहे आणि आता तो आकार आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने आपला शेप आहे तो दिसत आहे. तर तुम्ही डार्क करून घेते. जर तुम्हाला याच्यामध्ये दुसरा शेप द्यायचा असेल गळ्याचा तर तोही तुम्ही देऊ शकता, तुमच्यावरती डिपेंड आहे. तर मी ते गळ्याच्याकडे थोडासा गोल शेप दिलेला आहे, गोल शेप दिलेला आहे गळ्याचा, बघू शकता. म्हणजे बाळाला घातल्यानंतर असं जास्त असं अनकम्फर्टेबल वाटणार नाही. ठीक आहे. तर इथे मी कट्स मारून घेतले आणि आतल्या साईडला अस्तर आहे ते टर्न करून घेतलं आणि त्याच्यावरती दाब शिलाई मारून घेऊया आता. तर मैत्रिणींनो, थोडंसं कामाचा लोड असल्यामुळे आपल्या चॅनलवरती डेली व्हिडिओ पडत नाही आहेत, तरी पण मी त्यातून वेळ काढून तुमच्यासाठी जर असं नवीन काहीतरी आलं तर मी नक्की व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असते. आणि आता लवकरच मी कटोरी ब्लाऊजची सिरीज आहे ती तुमच्याशी शेअर करणार आहे, अठ्ठावीस ते चाळीस बेचाळीस साईजपर्यंत. आणि नंतर सेम प्रिन्सेस कट ब्लाऊजचे पण कटिंग आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत अगदी घर बसल्या सोप्या पद्धतीने. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येते. तर बघा दुसरा पण पार्ट आहे तो मी मेन फॅब्रिकवरती या पद्धतीने सरळ बाजूवर ठेवलं आणि कडेने टीप मारून व्यवस्थित कट्स मारून घेतलेले आहेत आणि अस्तर आहे ते आतल्या साईडला टर्न केलं आणि त्याच्यावरती दाब शिलाई देऊन घेतलेली आहे. तर व्हिडिओच्या सेटिंगमध्ये तुम्हाला एक ऑप्शन असतो मैत्रिणींनो व्हिडिओ स्लो करून बघायचा, तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता जर व्हिडिओ तुम्हाला खूप फास्ट वाटत असेल तर. ठीक आहे. आणि तो व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही यूट्यूबवरतीच बघू शकता की व्हिडिओ आपल्याला यूट्यूबचे कसे स्लो करून पाहायचे असतात, तर ते देखील तुम्ही सर्च करून बघू शकता. तर इथे बघा आता मी सेम बॅक पार्टला जसं फोल्ड केलेलं होतं तसंच फ्रंट पार्टला पण इथे मी फोल्ड करून घेते. तर माझी शिकवण्याची आणि कटिंगची पद्धत एवढी सोपी आहे मैत्रिणींनो, तुम्हाला कोणताही क्लास करायची गरज नाही आणि पैसे घालवायची गरज नाही. घर बसल्या अगदी फ्रीमध्ये तुम्ही माझ्या चॅनलवरती व्हिडिओ बघून आरामात स्टिचिंग आणि कटिंग करू शकता. तर इथे बघा आता बॅक पार्टवरती मी फ्रंट पार्ट असा या पद्धतीने ठेवून घेतलेला आहे आणि त्याचं शोल्डर आहे ते आता आपण व्यवस्थित जोडून घेऊया. तर इथे अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन सोडायचं आहे आणि व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची आहे शोल्डरला. तर इथे डबल शिलाई मी देऊन घेतली. तर शोल्डर आपलं इथे व्यवस्थित अगदी फिनिशिंगमध्ये जोडलेलं आहे, बघू शकता. तर इथे मी शोल्डर अगोदर व्यवस्थित चेक करून घेतला आणि नंतर मग बॅक पार्टला शिलाई मार्जिन दाबत इथे दाब शिलाई देऊन घेतलेली आहे, म्हणजे शोल्डर आपलं अगदी फिनिशिंगमध्ये जोडलं जातं मैत्रिणींनो. आणि ते फ्रंट पार्ट आणि बॅक पार्टचा मुंडा आहे तो व्यवस्थित आलेला आहे का ते अगोदर चेक करायचं बाही जोड जोडायच्या अगोदर, म्हणजे आपली बाही आहे ती अगदी परफेक्ट बसते.
तर बघू शकता दोन्ही बॅक पार्टला आपला फ्रंट पार्टचा मुंडा आहे तो दिसत आहे. चला तर मग आता बाही जोडून घेऊया. तर बाहीच्या खालच्या साईडला पण आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे अगोदर. <clears throat> इथं डबल फोल्ड करून घ्यायचं. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या पण साईडला डबल फोल्ड करून घेऊया. तर आपली स्लीव्ज इथे रेडी झालेली आहे, बघू शकता. स्लीवचं कटिंग जर तुम्हाला समजलं नसेल तर परत एकदा व्हिडिओ मागे घेऊन बघू शकता. ठीक आहे. तर इथे बघा फ्रंट पार्ट आणि बॅक पार्टचा मुंडा चेक करायचा. जी कमी साईड आहे ती आपली फ्रंट पार्टला असते मैत्रिणींनो. तर ती अशी सरळ बाजूवरून ठेवून मध्यातून आपल्याला स्लीव्ज आहे ती जोडायची असते कोणत्याही ब्लाऊज किंवा ड्रेसचं बाहीचं कटिंग स्टिचिंग करताना. <clears throat> मध्यातून नेहमी स्लीव जोडायची म्हणजे अगदी परफेक्ट बसते. आता दुसऱ्या साईडला आपण जोडून घेऊया. आणि स्लीव जोडताना बिलकुल खेचायची नाही, अगदी हळूवार आपल्याला गोल गोल त्या मुंड्याला वळवत आपल्याला स्लीव्ज आहे ते अटॅच करून घ्यायची असते. म्हणजे कुठेही स्लीव्ज आपली एक्स्ट्रा होत नाही आणि एकदम परफेक्ट फिटिंगमध्ये बसली जाते. बघू शकता कुठेही आपली स्लीव्ज आहे ती कमी किंवा जास्त झालेली नाही, अगदी परफेक्ट आलेली आहे. सेम दुसऱ्या साईडची पण मी स्लीव्ज तशीच जोडून घेतलेली आहे बघा. आता आपण जॅकेटचं फिटिंग करून घेऊया. तर जिथून स्लीव जोडलेली आहे तिथून मध्यातून व्यवस्थित मी अशी बाही स्ट्रेट करत पिनअप करून घेतलेला आहे. आणि आता केलेल्या मार्किंगवरती आपण फिटिंग करून घेऊया याचं. तर इथे मी फिटिंगची शिलाई देऊन घेत आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करायचं आहे. आणि लाईक केल्यानंतर अजून एक ऑप्शन येत आहे यूट्यूबवरती नवीनच हाईपचा, तर ते हाईपचे पॉईंट द्यायला विसरू नका. त्याच्यावरती मी नवनवीन व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत असते. जेवढे जास्त पॉईंट मला भेटतील त्यानुसार मी व्हिडिओ बनवत असते. तर आता दुसऱ्या साईडचं पण आपण फिटिंग करून घेऊया सेम त्याच पद्धतीने. यूट्यूबवरती जे नवीन येणारे आहेत त्यांना बऱ्याच मैत्रिणींना माहीत नसतं हाईपचं ऑप्शन म्हणजे काय असतं ते, तर त्याच्यासाठी सांगत आहे लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि लाईकचं ऑप्शन आल्यानंतर हाईपचा पण तिथे ऑप्शन येतो, तो पण नक्की प्रेस करा मैत्रिणींनो, असे छान छान डेली व्हिडिओ पाहण्यासाठी घर बसल्या. तर दोन्ही साईडचं मी फिटिंग केलेलं आहे बघा. आणि एक्स्ट्राचं जे शिलाई मार्जिन आहे ते कट करून घ्यायचं आणि याला व्यवस्थित ओव्हरलॅप करून घ्यायचं आहे, कारण की लहान बाळ असल्यामुळे ते त्याला टोचणार नाही अजिबात. तर इथे बघा मी सरळ करून तुम्हाला त्याचं फिनिशिंग दाखवते. तर व्यवस्थित इस्त्री वगैरे करून याचं फिनिशिंग मी तुम्हाला पुढे लास्टला दाखवणार आहे. तर इथे बघा आपलं फायनल या पद्धतीने स्लीव जोडून आपले जॅकेट रेडी झालेलं आहे. हवं तर तुम्ही याला लेस वगैरे लावू शकता, पण मला काही गरज वाटली नाही. एवढं सुंदर सोबर त्याच्यावरती मोराची नक्षीकाम डिझाईन होतं, त्याच्यामुळे मी त्याला काहीच लावलेलं नव्हतं. तर असं सुंदर असं तुम्ही याला इथे बटन लावू शकता किंवा नॉड आहे ते लावू शकता. तर इथे मी गोल्डन कलरची नॉड घेतलेली आहे आणि त्याला असं लटकन केलेलं आहे. तर आता हे मी तिथे तुम्हाला लावून दाखवते.
तर या पद्धतीने त्रिकोणामध्ये मी असं तयार केलेलं आहे लटकन. तर असं सुंदर असं आपल्या कमीत कमी कपड्यामध्ये आपल्या लहान बाळाला जर तुम्हाला जॅकेट स्टिच करायचं असेल तर नक्की हा व्हिडिओ पाहून तुम्ही आरामात घरच्या घरी जॅकेट आहे ते सुंदर असं स्टिच करू शकता. तर इथे मी नॉड आहे ते व्यवस्थित अटॅच करून घेते, म्हणजे अजूनच आपल्या जॅकेटला सुंदर असा लुक येईल मैत्रिणींनो आणि कम्फर्टेबल पण वाटेल बाळाला घातल्यानंतर. नॉट बांधली की एकदम परफेक्ट फिटिंग पण येतं आपलं, बघू शकता. त्याला मॅच होईल असं मी सुंदर असं इथे नॉड लावलेले आहे आणि असं फुल बांधून घ्यायचं आहे सुंदर असं, बघू शकता. तर फायनल लुक बघा तुम्ही जॅकेटचा किती सुंदर आलेला आहे. या पद्धतीने अगदी झटपट आपलं दहा मिनिटामध्ये इथे तुम्हाला मी जॅकेट कसं स्टिच आणि कटिंग करायचं ते सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ माझा तुम्हाला छोटासा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कटोरी ब्लाऊजचे, प्रिन्सेस कट ब्लाऊजचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला कोणता व्हिडिओ हवा आहे ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी त्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तर असे छान छान व्हिडिओ माझ्या चॅनलवरती तुम्हाला पाहण्यासाठी प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो. चला तर मग भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.